चंद्रकांत दादांनी जे विधान केलं त्याचं वाईट वाटलं असं गौतमी पाटीलनं म्हटलेलं आहे. सगळेच माझ्या बाबतीत वाईट बोलतात असं गौतमी म्हणालेली आहे. मी नाचले तरी वाईट, नाही नाचले तरी वाईट असंही गौतमी म्हणाली. गौतमी पाटीलची कार एका रिक्षाला धडकल्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पोलिसांना फोन करून गौतमीला कधी उचलताय असा सवाल केला होता आणि चंद्रकांत पाटलांचा पोलिसांना फोन केल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला, ज्यावरून गौतमीनं नाराजी व्यक्त केली आहे.
आणि काय असेल ते वाटलं तर मी पोलीस सहकार्य जे आहेत त्यांना मी त्यांना मदत करेल, तो विषय नाहीये. पण मी मदतीचा हात पुढं केला होता. ज्या वेळेस मला ही घटना कळली त्यावेळेस मी तिथं म्हणजे माझ्या भाऊ लोकांना पाठवलं, मी पैसे घेऊन पाठवलेत की बाबा तुम्हाला जेवढी मदत लागल तेवढी तुम्ही घ्या, बाकीचं आपण बघू ना, पुढं मागं होतं ना. पण मी पाठवलं ना तर त्यांनी नकार दिला आणि जे म्हटलेत की बाबा कायदेशीर किंवा काय, तर मग आपलं सगळं आता कायदेशीर चालू आहे, तर मग एवढं उठवायची गरज नाहीच आहे की गाडी मी नव्हते चालवत, तर यात मी दोषी नाहीये. तर तुम्ही तरीही मी दोषी नसतानाही मलाच दोषी का ठरवलं चाललंय, मला हे कळत नाही. फक्त गाडी माझ्या नावावर आहे म्हणून.